नमस्कार मंडळी, श्री swami samarth. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. बघा, मी आज असा एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे की आपण जेवढी जास्त भक्ती करतो तेवढे जास्त आपल्याला त्रास होतो. कारण ऐकून तुम्ही थक्क व्हाल. म्हणजे काय, तर तुम्ही जेवढी जास्त भक्ती कराल तेवढं तुम्हाला त्रास का भेटतो? बघा, लोक जेवढी जास्त भक्ती करतात तेवढीच घरामध्ये दुःख, त्रास, कष्ट वाढत असतात. असे का होते? हे जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत होतं की जे लोक देवाची खूप भक्ती करणारे असतात, जे देवाची कृपा प्राप्त करू शकतात, अशा प्रकारच्या लोकांसोबत जास्तीत जास्त प्रकारच्या अडचणी, समस्या येत असतात. त्यामुळे त्यांच्या घरात दुःख, त्रास आणि क्लेश वाढण्यास सुरुवात होते. नवरा बायकोमध्ये सतत भांडणे होत असतात, तर कधीकधी त्यांच्या नात्यामध्ये नेहमी कटुता येत असते. बघा, असे का होते? जो देवाची भक्ती करतो त्यांच्यामध्ये असे का होते? या उलट पूजापाठ करणारा, त्या पूजापाठ न करणारा त्यांच्या घरात तर नेहमी सुख समृद्धी असली पाहिजे, आपसात प्रेमभाव असायला पाहिजे आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण असायला पाहिजे. मग असे का होते? यामागे कोणती कारणे आहेत? ज्या कारणाने तुम्ही दुर्लक्षित करतात, त्यांना तुम्ही पाहत नाहीत आणि काही अशाही चुका करतात की या चुकांच्या कारणामुळे तुमच्या घरामध्ये अशा समस्या, अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होते. कोणत्या या चुका असतात त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून हे खूपच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा, पहिली गोष्ट म्हणजे आपण देवाकडे सतत काही ना काही मागत राहतो आणि आपण केलेल्या भक्तीचा बॅलन्स कमी होत जातो. असं झाल्यामुळे आपली एखादी इच्छा अपूर्णही राहते. मग त्यावेळी आपण देवावरचा थोडासा विश्वास कमी होतो आणि भक्ती एवढीशी करतो आणि देवाकडे खूप काही मागतो आणि आपली इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आपल्याला थोडं तरी कुठंतरी राग येतो. असं करणं चुकीचं आहे. देवावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. देव जे करतो ते आपल्या भल्यासाठीच करतो, म्हणजे जे काही होतं ते आपल्या भल्यासाठीच होत असतं. आपला देवावर एवढा विश्वास पाहिजे की नाही, देव माझ्यासाठी करत आहे ते चांगलंच आहे आणि माझी इच्छा पूर्ण झाली नाही तरी चालेल, पण देवाने माझ्यासाठी जे काही केलं ते चांगलंच केलेले आहे. बघा, आता दुसरी गोष्ट म्हणजे देवाला आपली परीक्षा बघायची असते. दुःख येणार, अडचण येणार आणि समस्या तर उद्भवणारच, पण तरीही आपण देवावर किती ठाम विश्वास ठेवतो हे देव बघत असतो. देवाला आपल्याला कुठं काय द्यायचं असतं आणि आपल्याकडून कुठून काय घ्यायचं असतं हे देवाला चांगलंच माहीत असतं. त्यासाठी आपल्यामध्ये किती संयम आहे याची पण परीक्षा देव घेत असतो. देवालाही आपला उद्धार करायचा असतो, म्हणून देव आपली परीक्षा बघत असतो. पण उलट असं केलं पाहिजे की आपल्या अडचणी वाढल्या की आपण देवाची भक्ती अजून वाढवली पाहिजे. आपल्या समस्या वाढल्या की आपली देवाची भक्ती अजूनही वाढली पाहिजे. म्हणजेच मग देव आपली आपल्या समस्येतून सुटका ही नक्कीच करत असतो. शेवटी देव आपल्याकडून कर्म भोगून घेत असतो आणि नंतरच आपल्याला सुखाची प्राप्ती होत असते. म्हणजे कर्माचा फेरा इथेही आपल्याला चुकलेला नसतो. तिसरं कारण म्हणजे बघा, काही लोक आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवालाच रागाच्या भरात शिवीगाळ करत असतात. काही देवता क्रोधित होत असतात. यानंतर तुमच्या घरामध्ये समस्या निर्माण होतात. हे जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो, त्यांची सेवा करूनही भक्ती करूनही काही फळ मिळत नाही असे जेव्हा काहींना वाटू लागते, त्यावेळी त्यांच्या वागण्यातून कळत न कळत अशा काही चुका घडतात ज्यांच्या पुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. या गोष्टी विशेष करून ध्यानात ठेवा. काहीही झालं तरी पुन्हा देवतेचा अपमान किंवा अनादर करू नका. चौथे महत्त्वाचे कारण आहे की नवस बोलणे. जसे काही लोक आपल्या कामाकरता श्रद्धाभावाने कोणत्या तरी मंदिरात वा कोणी देवाकडे भक्तिभावाने नवस बोलतात व कबुली देतात की जसे आपल्या मुलाच्या लग्नासाठी, कोणी आपल्याला मुले व्हावे यासाठी इत्यादी अनेक कारणांसाठी नवस बोलले जातात. मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेस त्या देवतेच्या जागृत ठिकाणी नवस सगळं विसरून जातात आणि त्याचा नवस फेडला जात नाही. आणि मग त्या कारणामुळे तुमच्या घरात सुख समृद्धीत अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात, कारण त्या देवाचे वचन त्या कामाच्या पूर्तीसाठी बांधील असतं. बघा, येथे एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव आणि विधान हे सत्य आहे. कारण देवता जी आहे अशा गोष्टी सुरुवात तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देत असतात, तरी आपण समजत नसतो. त्यानंतर तो आपल्या बुद्धीचेही विचलित करत असतात, तरी आपण समजलं नाही तर पुढे अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्यासमोर उभ्या करतात, जेणेकरून की ती देवतेच्या भक्तशक्तीचे आपणास पुन्हा स्मरण व्हावे आणि आपणास त्यावेळी त्याचा विसर पडता कामा नये. तसेच आपल्या पितरांची आणि कुलदेवताची पूजा अर्चना न करणे, त्यांची सेवा न करणे हेही अत्यंत महत्त्वाचे कारण असून आपणास अनेक घरगुती समस्या व अडचणींना सामोरे जावे लागते. बऱ्याच वेळा बरेच जण असाही प्रण घेतात की मी माझं हे काम झाल्यावर चहा सोडेल, माझं हे काम झाल्यावर मी गोड पदार्थ खाणार नाही आणि त्यांची ती इच्छा पूर्ण झाल्यावर मात्र ह्या गोष्टी विसरून जातात. बघा, आता काय, आता इच्छा पूर्ण झाल्यानंतर कधीतरी कोणीतरी आपल्याला चहासाठी खूप आग्रह करतं आणि आपण तो चहा घेतो आणि आपण देवाला वचन दिलेलं असतं ते आपण मोडत, म्हणजे त्या वचनाशी आपण वचनबद्ध राहत नाही. आपण विचार करतो की माझी तर इच्छा पूर्ण झाली, मग आता एकदा चहा पिल्यावर काय होणार, कोणता मोठा एवढा पर्वत तुटणार आहे, असं आपण बोलतो. बघा, पाचवे कारण म्हणजे देवाची सेवा ही अंतःकरणापासून श्रद्धापूर्वक करावी. देवाची भक्ती ही करायची म्हणून करू नये. त्याचबरोबर जो नैवेद्य दाखवला जातो तोही अगदी सात्विकच असावा. चुकीच्या गोष्टीचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रण करत असतो.
नैवेद्य हा त्या देवाच्या आवडीनुसारच असावा. मग त्यात लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, डाळ वरण, डाळ भात हे सात्विक नैवेद्यच मानले जातात. तर या गोष्टीचेही तुम्हाला विशेष लक्ष ठेवले पाहिजेत. बघा, पुढील महत्त्वाचे कारण म्हणजे एकीकडे आपण भक्ती करतो, देवधर्म करतो, अनेक सेवा उपवास करतो, तसेच देवाचे नामस्मरणही करतो, तर दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतत असतो किंवा ईर्ष्या किंवा इगो ठेवत असेल किंवा दुसऱ्याचे वाईट होऊ दे असं जर आपल्याला वाटत असेल तर तरीसुद्धा तुम्हाला सेवेचे फळ मिळणार नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, देवाची कृपाही तुम्हाला प्राप्त होणारच नाही. त्यामुळे तुम्ही जरी पूजा केली नाही तरी चालेल, पण तुमच्या मनात जर लोकांविषयी चांगले मत नसेल किंवा दुसऱ्यांविषयी जर चांगले व्हावे असे जर तुमच्या मनात येत नसेल किंवा तुम्ही दुसऱ्याविषयी ईर्ष्या जर बाळगत असाल तर दुसऱ्यांचे चांगले झाले की तुम्हाला आनंद होत असेल तर तुमच्या छोट्या का होईना पण इच्छा पूर्ण हे देव करतच असतो. बघा, पुढील महत्त्वाचे कारण म्हणजे तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल तरीसुद्धा तुमच्यावर देवाची कृपाही होणार नाही. तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती ही तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय जाऊ देऊ नका. त्यामुळे काय होतं तर त्याच्या मनात तुमच्याविषयी भावना तयार होते. ज्या सकारात्मक भावना असतात त्यांचा जो आशीर्वाद असतो तो आपल्याला मिळत असतो. आपल्यावर देवांची कृपा होते. जर तुम्ही तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तींचा मान करत असाल, त्यांना मान सन्मान देत असाल <clears throat> तर त्यांच्या मनातील जे काही सकारात्मक भाव असतात ते आपल्यापर्यंत पोहोचतात. पण हीच जर भावना जर नकारात्मक असेल तर मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही भक्ती करा, तुम्हाला त्या पूजेचं फळ हे मिळत नाही. पुढील गोष्ट म्हणजे जर तुम्ही देवाची भक्ती करत असाल, कितीही देवदेव करत असाल, उपासना करत असाल, पण जर तुम्ही तुमच्या घरात अस्वच्छता ठेवत असाल तरीसुद्धा तुमच्यावर देवाची कृपाही होणार नाही. तुमच्या घरी किंवा तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. तसेच घराबाहेर चपलांचे ढीग असणे, चपला हे दारिद्र्याचे प्रतीक आहे. घरातील चपला कायम हे व्यवस्थित ठेवल्या पाहिजेत. त्या घराच्या समोर कधी कशाही अव्यवस्थित ठेवल्या नाहीत पाहिजे. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवाची भक्ती कृपा प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही भक्ती केली की तरी तुम्ही या बारीकसारीक गोष्टीकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला तुमच्या उपासनेचे फळ मिळत नाही. कारण जेथे अस्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास नसतो. ज्या घरात स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी येते. म्हणून या गोष्टीकडे सुद्धा लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी मातेचा वास हा कायम राहतो. बऱ्याच घरामध्ये अन्न राहिलेले कचऱ्यामध्ये टाकले जाते, त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो. अशा घरात लक्ष्मी प्रवेश करतच नाही. त्यामुळे आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याची जास्तीत जास्त काळजी घेतली पाहिजे. तुमच्या घरात जर अन्न शिल्लक राहिले तर ते एखाद्या कुत्र्याला किंवा गाईला खाण्यास द्या, पण ते कचऱ्यामध्ये टाकू नका. ज्या घरात अन्नपूर्णेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी आपोआपच प्रवेश करते. मग तुम्ही कितीही पूजा करा किंवा उपासना करा, तुम्ही जर तुमच्या घरात अन्न वाया घालवतात तर तरीसुद्धा तुमच्या उपासनेचे फळ हे तुम्हाला मिळणार नाही. शेवटचे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे तुम्ही कधीकधी पंडिताकडे जाता, एखाद्या भक्ताकडे जाता किंवा कोणी काही सल्ला दिला, तुम्हाला कोणतीही सामग्री दिली असेल तर तुम्हाला एखाद्या भक्ताने आपला हात तुमच्या डोक्यावर ठेवला आणि अशा वेळेस काय होते की जेवढे आपण गोष्टी तुम्हाला तेथून प्राप्त होत असतात त्या सर्व अभिमंत्रित असतात, त्या गोष्टी वस्तू तुमची मदत आवश्यक करतात. पण जेव्हा तुमचा असा विचार करता की आजपर्यंत एवढे दिवस झाले, एवढा काळ गेला, तरीही या गोष्टीमुळे माझ्या जीवनात त्याचा प्रभाव काहीच दिसतच नाही आहे, मला कृपा प्राप्त होत नाही आणि नंतर वैतागून कंटाळून त्या गोष्टींना सोडून देण्यास सुरुवात करता, तुमचा विश्वास उडला जातो. त्यामुळे काय होते तर त्या गोष्टींचा आणि वस्तूंचा तुमच्याकडून अपमान आणि अनादर केला जातो. त्या गोष्टी किंवा वस्तू एक प्रकारे तुम्हाला समस्या निर्माण करण्यास सुरुवात करतात. त्यामुळे काय होतं तर एक गोष्ट लक्षात ठेवा की त्यांच्याद्वारे दिले गेलेले सामग्रीचे कधीही तुमच्या हातून अनादर होता कामा नये. त्याने कोणता धागा अथवा मणी दिला असेल तर तुम्हाला त्यात आता तो विश्वास नाही तर अशा वस्तूंना सामग्रींना तुमच्या घराच्या बाहेर योग्य ठिकाणी विसर्जित करा. या गोष्टीला खास करून तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. बघा, ही माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल, अशीच नवनवीन माहिती तुम्हाला जर पाहायची असेल तर माझ्या व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि जर असेच नवनवीन माहिती पाहायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री swami samarth. जय जय swami samarth.